डोंबिवलीत नागरिकांच्या घरावर डल्ला मारून उत्तर प्रदेशात आलिशान बंगला बांधून राहत होते चोरटे. डोंबिवली पोलिसांनी छापा टाकत दोन सराई चोरट्यांना अटक केली. त्यांच्याकडून जवळपास तेवीस लाखांचे चोरीस गेलेले दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहे. राजेश उर्फ बबलू कहार आणि चिंटू निसार अशी या चोरट्यांची नावे आहेत. या दोघांनी कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या परिसरात अनेक घरफोड्या केल्याचे उघडकीस आले आहे. डोंबिवलीत एका नामांकित डॉक्टरांच्या बंद घरात खिडकीचे ग्रिल तोडून घरात चोरटे घुसले. घरातील वस्तू दागिने चोरी करून पसार झाले. काही महिन्यांपूर्वी हा प्रकार घडला होता. या सोबतच डोंबिवलीत अनेक घरफोड्या झाल्या होत्या. त्यामध्ये चोरी करण्याची पद्धत एकच प्रकारची होती. चोरटे घराचे ग्रिल तोडून आत शिरायचे. घरातील दागदागिन्यांवर डल्ला मारून पसार व्हायचे. डोंबिवलीचे एसीपी सुनील कुराडे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी संपत फडोल आणि राहुल मस्के यांच्या पथकाने या चोरट्यांचा शोध सुरू केला. हे चोरटे उत्तर प्रदेशातील सिद्धार्थनगर येथील एका गावात राहत असल्याची माहिती मिळाली. मानपाडा पोलीस ठाण्याची दोन पोलीस पथके उत्तर प्रदेशात पोहोचली. स्थानिक पोलिसांच्या मदतीने पोलीस पथकाने माहिती मिळालेल्या एका घरावर रात्री एका वाजेच्या सुमारास छापा टाकला. त्या घरातून राकेश कहार याला अटक करण्यात आली. राजेश याने सांगितलेल्या माहितीनुसार चिंटूच्या घरी देखील पोलिसांनी तासाभरात छापा टाकला. या दोघांच्या घरातून दागिने हस्तगत केले. दोघांनी गावात आलिशान बंगला तयार केला होता. दोघांकडून तेवीस लाख रुपये किमतीचे ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे. त्यांच्याकडून चोवीस गुन्ह्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे. तपासात या दोघांकडून आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
आपण काय आरोपीला अटक केली काय?
मानपाडा पोलीस स्टेशनला बावीसमध्ये एक महत्त्वाचा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. त्याच्यावर खूप दिवसापासून वर्क चालू होतं. आमचे पी I Rahul Maske यांनी त्याच्यावर खूप काम केल्यानंतर महत्त्वाचे बाहेरच्या राज्यातील आरोपी अटक करायला आम्हाला यश आलेलं आहे. आणि त्या आरोपींना अटक केल्यानंतर जवळजवळ तीनशे पंचवीस ग्रॅम सोनं आणि सात ग्रॅम चांदी असा एकूण बावीस लाख सत्याहत्तर हजाराचा माल आम्हाला रिकवर करण्यात यश आलेलं आहे. याच्यामध्ये बबलू कहार हा अतिशय रेकॉर्डवाला गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ यापूर्वी तेरा अशा प्रकारचे घरफोडीचे गुन्हे नवी मुंबई आणि ठाणे परिसरात दाखल आहे. दुसरा जो आरोपी आहे चिंटू निषाद, हा सुद्धा एक्सपर्ट गुन्हेगार असून त्याच्यावर जवळजवळ सात गुन्हे दाखल आहेत.
मानपाड्याचे senior P I Vijay Kadmane आणि त्यांची team Rahul Maske, A P I Phadol, A P I Phadol आणि डी बीचे कर्मचारी या आरोपींना ताब्यात घेण्यासाठी जवळजवळ पाच दिवस उत्तर प्रदेश ठाणा गोलारी जिल्ह्यामध्ये काम करत होते आणि या आरोपींना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सोनं आणि चांदी रिकवर करण्यात यश आलेलं आहे. असे मानपाड्याचे एकूण त्यांच्याकडून चार गुन्हे उघडकीस आलेले आहेत.
सर, यांचं म्हणजे काय नेमकं ह्याच्या घरफोडी कशी सकाळी करायचं का?
M O B M O B काय होती सर?
हे सगळ्या रात्रीच्या घरफोड्या आहेत. घरावर वॉच करून साधारण श्रीमंत घर वगैरे अशा प्रकारची पाहणी करून एक्सपर्ट गुन्हेगार असल्यामुळं कडीकोंडा अगदी स्किलफुली ओपन करून रात्रीच्या घरफोड्या केलेल्या आहेत.
आता मे महिना आहे, बरेचसे लोक बाहेर येतात.